नमस्कार, मी Jayashree Jadhav, J J food and ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. चला आज मी तुम्हाला दाखवणार आहे हिरव्या टमाटोची चटणी, माझ्या स्टाईलची, माझ्या पद्धतीची. मी तेल न टाकता टोमॅटो भाजून घ्यायला लागले चांगल्या पद्धतीनं आणि त्याच्यातच मी कांदा पण भाजून घेणार आहे. हां, आणि हे भाजल्यावर चांगलं नंतर तेल घालून लसण मिरची घालणार आहे. तर आता आपण हे चांगल्या पद्धती लोखंडाची कढई घेतलेली आहे, चांगली असते ती, लोह जातं. शक्यतो बरेच आयटम हे तुम्ही लोखंडाच्यात बनवत जा, नंतर काढून ठेवत जा. हे बघा आता मिरची टाकून घेतली, थोडं अर्ध भाजलं की लसण टाकून घेतला, याला भाजायचे आणि भाजत आल्यावर पुन्हा तेल घालायचे. माझी थांबा, जिरे टाकून घेऊ थोडेसे, पाच मिनिटांनी टाकू. आपण मीठ टाकून घेऊ म्हणजे भाजते व्यवस्थित. ओके, याला भाजून घेते चांगलं. आपण याच्यात तेल टाकून घेऊ, त्याच्यानंतर थोडेसे जिरे टाकून घेऊ. ही चटणी कच्ची पण केली तर चालते आणि चार दिवस टिकते. आणि मला अशी भाजलेली आवडते, जरा खमंग लागते. कच्ची पण सॅलड म्हणून तुम्ही केली तरी चालते, कमी मिरची घालून. हा हिरवा ठेचा पण म्हणतो आम्ही, मिरची तिखट असते ना, मग टोमॅटोमुळं जरा कमी तिखट लागते. थोडी भाजली ना त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि शेंगदाणे टाकून घेऊ आणि मिक्सरला वाटून घ्यायचं. मी थोडंसं झाकून पण ठेवायले म्हणजे मिरची वाफवून निघती, पोटाला बाधत नाही. तुम्ही कच्चं पण करू शकतात. आता याच्यात बघा मिरची माझी भाजली आहे चांगली. आता याच्यात मी टाकणार आहे कोथिंबीर आणि आता मी बंद करून ठेवायले गॅस. आणि हे बघा शेंगदाणे टाकायला लागले मी. टोमॅटो जरा हिरवच घ्यायचं आणि हिरवं टोमॅटो आंबट असतात, तर चक्कमधलं काढायचं आणि धुवून घ्यायचं. तुम्हाला आंबूस जर आवडत असेल तर राहू द्या.
आता हे आपण मिक्सरला जरा थंड झालं की लावून घेणार आहोत. मी आता झाकून ठेवायले पाच मिनिट. मी मिक्सरला लावून घेतले आहे. थोडीशी मोठा डस्ट काढलेली आहे. तुम्हाला आवडत असेल याला तुम्ही डबल फोडणी करा, तेल जिरे मोहरी टाकून लसण टाकून. नसेल आवडत तसंच खा. मी काही डबल फोडणी टाकणार नाही. मी तेल थोडं टाकलेलंच होतं करताना. आणि याच्यावर तुम्ही तेल घेऊन पण खाऊ शकता. जिरे मोहरीचं खा, साधं कच्चं तेल खा, तुम्हाला आवडेल तसं करा. स्वस्त खा, मस्त राहा. तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, लाईक करा. Good day.